नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज फलटण मैदानामध्ये आपल्या बकासूरची मित्रांनो सेमीफायनलला हार झाली. मित्रांनो, गाडी ही खूप फरकाने कडेने पळून, बकासूर कडेने पळून खूप फरकाने आला होता. मित्रांनो, पुढे पब्लिक खूप असल्यामुळे आणि बकासूरचे ओव्हरस्पीड झाल्यामुळे मित्रांनो गाडी लॉबी झाली. म्हणजेच दुसऱ्या तासातून मित्रांनो गाडीने निकाल घेतला. मित्रांनो, मैदानामध्ये तास पलटीला निकाल नव्हता, लॉबी टचला फक्त निकाल होता. त्यामुळे मित्रांनो आपल्या बकासूरची पुन्हा एकदा गाडी बाद झालेली आहे. मित्रांनो, बकासूर एक नंबरला उतरला, पण मैदानाचा नियम असल्यामुळे मित्रांनो बकासूरला निकाल दिला नाही. मित्रांनो, बकासूर प्रत्येक मैदानामध्ये बकासूरची गाडी काही कारणाने लॉबी होत आहे. मित्रांनो, पाहू पुढच्या मैदानात बकासूर नक्कीच कमबॅक करेल. धन्यवाद.